सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील अनगर या ठिकाणी नव्याने अप्पर तहसीलदार कार्यालय सुरू करण्याच्या अनुषंगानं शासन निर्णय आपल्यासमोर आला. खरं तर त्या अनुषंगानं आपण जर बघायला गेलो तर वकिलांचा त्याच्याशी संबंध हा अप्पर तहसीलदार हे अर्धन्यायिक कामकाज चालवण्यामध्ये आणि अर्धन्यायिक प्रकरणं चालवण्यामध्ये त्यांचा मोठा हातभार असतो. RPS cases, रस्ता केसेस त्यांच्याकडे चालतात. अशा वेळी भौगोलिकदृष्ट्या तालुक्यातील पक्षकारांची, लोकांची गैरसोय होऊ नये, तसेच काही लोकांची न्यायालयामध्ये कामं असतात, काही लोकांची इथल्या दवाखान्यामध्ये, नगरपंचायतमध्ये किंवा पंचायत समितीमध्ये, अशा वेळेस तेवढ्या एका अप्पर तहसील कार्यालयासाठी पुन्हा तिकडं जाणं हे भौगोलिकदृष्ट्या सोयीचं नाही, अशाच बऱ्याचशा वकिलांचं म्हणणं आलं. त्या अनुषंगानं मोहोळ विधिज्ञ मंडळाने आज सर्वानुमते, म्हणजे हे सगळे विधिज्ञ मंडळ आज मोहोळ तहसील कार्यालयामध्ये उपस्थित आहेत. यामध्ये सत्ताधाऱ्यांनी ते कार्यालय आणलंय आणि विरोधक त्याला विरोध करतायत, परंतु ह्यांची दोघांचीही राजकीय लढाई वेगळी आहे. वकिलांचा यामध्ये संबंध एवढाच आहे की आम्हाला न्यायालयीन कामकाज चालवण्याच्या अनुषंगाने हे गैरसोयीचं होतंय, पक्षकारांच्या दृष्टीने गैरसोयीचं होतंय आणि त्यामुळं अशा प्रकारचं हे भौगोलिकदृष्ट्या आणि प्रशासकीयदृष्ट्या चुकीच्या ठिकाणी असणारं अप्पर तहसील कार्यालय रद्द करावं अशी मागणी विधिज्ञ मंडळ मोहोळ यांच्यातर्फे माननीय तहसीलदार साहेब आणि पुढं महसूल मंत्री, सचिव आणि मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यासंदर्भात ठराव मंजूर झालेला आहे. तसेच या अनुषंगानं वेळ पडली तर हा शासन निर्णय रद्द करण्यासाठी उच्च न्यायालयामध्ये आणि सर्वोच्च न्यायालयामध्येही न्यायालयीन पद्धतीनं दाद मागण्याच्या अनुषंगानं पावलं टाकण्याचा निर्णय मोहोळ विधिज्ञ मंडळाच्या आजच्या या विधिज्ञ बैठकीमध्ये झालेला आहे. त्या अनुषंगानं ठराव आणि निवेदन आज माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे दिलेलं आहे. आज अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि इतर सर्व विधिज्ञ मंडळांची एकच भावना आहे की प्रशासकीय आणि भौगोलिकदृष्ट्या गैरसोयीचं असणारं अनगर येथील अप्पर तहसीलदार कार्यालय रद्द करण्यात यावं.
बारचे अध्यक्ष ॲडव्होकेट शमशाद मुकबूल मुलानी, सर्व विधिज्ञांच्या ठरावानुसार आम्ही एकमत आमचा ठराव झालेला आहे की अनगर येथे जे अप्पर तहसील कार्यालय गेलेलं आहे त्याच्यामध्ये आमच्या सगळ्या बारचं कडकडीचा असा विरोध आहे आणि त्यासाठी आमच्या पक्षकारांची आमची गैरसोय होणार आहे. त्यासाठी आम्ही हायकोर्टामध्ये रीट दाखल करणार आहे आणि पुढची पाठपुरावासाठी आमची सगळ्यांची वकील संघाची मदत होईल.
हां, तुम्ही.
आज जे आम्ही इथं सर्व वकील बंधू भगिनी जमलेलो आहोत की जे अनगर येथे अप्पर तहसील कार्यालय जाणार असं GR निघालेलं आहे, तर या दृष्टीने आमचा असा विचार आहे की ते भौगोलिकदृष्ट्या गरजेचं नाही, कारण मोहोळपासून ते 7 ते 8 किलोमीटर अंतरावर आहे आणि जे गावं जोडलेले आहेत त्या गावांना मोहोळवरून तिथं जाणं गैरसोयीचं राहणार आहे आणि हे आम्हाला न्यायिकदृष्ट्याही काम करताना मोहोळहून तिथं जाणं गैरसोयीचं होणार आहे. आणि त्यासाठी आम्ही सर्व वकिलांनी एकमताने असा ठराव केलेला आहे की या दृष्टीने आम्ही न्यायिक लढाई लढणार आहे आणि सर्वानुमते आम्ही रीट दाखल करून याचा पाठपुरावा करून अप्पर तहसील कार्यालय तिथं जाण्यापासून रद्द होण्यासाठी जो पाठपुरावा करावा लागणार आहे तो आम्ही सर्वानुमते करणार आहे.